नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण बघा, दिवाळीला आपला सर्वात मोठा सण आहे तो म्हणजेच दिवाळी. आणि दिवाळीला आपल्याला आपल्याला लक्ष्मी मातेचं आवाहन करायचं आहे आणि ते आवाहन कसं करायचं आहे, काय आपल्याला मुख्य दरवाजावरती सेवा करायची आहे की ज्याने लक्ष्मी माता प्रसन्न होणार आहे आणि चिरकाल आपल्या घरामध्ये वास्तव्य करणार आहे, ते आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा सण हा दिवाळीचा आहे हे आपल्याला माहितीच आहे. आणि दिवाळी आली की पाच दिवाळी पाच दिवस आपण दिवाळी साजरी करतो आणि ह्या पाच दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या पूजा करतो, वेगवेगळे उपाय करतो, ज्याने लक्ष्मी माताला प्रसन्न करण्याचे आपण सर्वतोपरी प्रयत्न करत असतो मैत्रिणींनो. आणि हे प्रयत्न आपण आपली लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून करत असतो आणि त्याने राहतेही. एक तरी उपाय आपल्याला केल्याने तो आपल्याला फळ मिळतंच त्याचं. आपण म्हणतात की बघा, सतरा दगडे मारले तर एकतरी दगड आपल्याला झाडावरती लागतो. त्याचप्रमाणे आपण अनेक उपाय केले तर एकतरी उपायाने उपायाचे फळ आपल्याला मिळते आणि लक्ष्मी माता आपल्याला प्रसन्न होते. त्यामुळे आपल्याला पा पाच दिवस ह्या सेवा करायच्या आहे मुख्य दरवाजावरती आणि आणि त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे बघा. कारण की लक्ष्मी मातेला स्वच्छता ही फार आवडते आणि आपण जर आळ आळशीपणा सोडून जर आपण हे उपाय केले तर नक्कीच त्याचं आपल्याला फळ मिळणार आहे. तर ही सेवा आपल्याला केव्हा करायची आहे, तर कालाष्टमीपासून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. सतरा ते एकवीस ह्या दिव ह्या दिवसांमध्ये हे आपल्याला लक्ष्मी मातेचं आवाहन करायचं आहे आणि आवाहन करण्यासाठीच आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. म्हणजेच आपण ते लक्ष्मी माताला आवाहन केल्यासारखं आहे आणि लक्ष्मी माता आवाहन केल्यानंतर येतात, आपल्या घरास घरामध्ये प्रवेश करतात, स्थिरकाल आणि चिरकाल टिकतात असा त्याचा अर्थ होतो, असे आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे. तर आपण बघूया आता की लक्ष्मी मातेचं आवाहन कसं करायचं आहे. बघा, आपल्याला सर्वात अगोदर उठून अंगण वगैरे पाच दिवसांमध्ये स्वच्छ झाडायचं आहे आणि सडा रांगोळी काढायची आहे. छोटीशी का होईना आपल्याला आपल्या दरवाजामध्ये रांगोळी दररोज काढायची आहे. या पाच दिवसांमध्ये आपल्याला एरवी तुम्हाला तुम्हाला रांगोळी काढणं होत नसेल तर काही हरकत नाही, परंतु दिवाळीच्या ह्या पाच दिवसामध्ये कालाष्टमीपासून आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि थोडंसं बघा, पाण्याने फरशी असेल तर पाण्याने पुसून घ्या कपड्याने, आणि जर अंगण असेल तर झाडून सडा टाका आणि सड्याने आपल्याला तिथे रांगोळी काढा. छोटीशी का होईना परंतु रांगोळी काढायची आहे. तुम्हाला जमत नसेल तर साचे घ्या, साच्याने रांगोळी काढा, परंतु रांगोळी अवश्य काढायची आहे. आणि आपल्याला दुसरं काय करायचं आहे मैत्रिणींनो, तर बघा, आपल्याला मुख्य दरवाजावरती हळदी आणि कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक म्हणजेच हे आपल्याला रिद्धी आणि सिद्धी त्याच्याबरोबर काढायचे आहे. स्वस्तिक विष्णुदेवांना अतिशय प्रिय आहे आणि जेथे विष्णुदेव असतात तेथे लक्ष्मी माता त्यांची सदैव राहते आणि त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजावरती उंबरठ्यावरती हळदीचं लेपन ह्या पाच दिवस आपल्याला करायचं आहे, कारण हळदीच्या लेपनाला अतिशय महत्त्व आहे मैत्रिणींनो आणि ते आपल्याला करायचंच आहे, न चुकता आपल्याला ही सेवा करायची आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, हळदीला आणि उंबरठ्याला हळदी कुंकू लावायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे. आणि शक्यतो तुमच्याकडे जर या दिवशी तुम्ही धनत्रयोदशीला चांदीचे जर तुमचे तुमच्याकडे पाऊल आणणं शक्य असेल तुम्हाला तर ते पाऊल आणायचे आहे, स्वस्तिक आणायचं आहे आणि चिटकवायचे आहे. नसेल तुमच्याकडे तर बघा साधे स्टिकर भेटतात, ते स्टिकरसुद्धा तुम्ही आणले किंवा हाताने जरी तुम्ही लक्ष्मीचे पाऊल काढले आणि स्वस्तिक काढलं आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि फूल वाहिलं तरी तुम्हाला तितकंच पुण्य मिळणार आहे. आणि हे आपल्याला करायचंच आहे. बघा जसं आपल्याला जशी आपली शक्ती असेल तशी आपल्याला भक्ती करायची आहे. चांदीचे नाही जमले तर तुम्ही स्टिकर आणून लावा आणि त्याची पूजा करा. बघा त्याच्यातही आपण देवाचं रूप मानतो, म्हणून चांदीतच देवाचं रूप दिसतं असं काही नाही, कारण आपली परिस्थिती जर नसेल तर आपण ते स्टिकरही लावलं आणि त्याची मनोभावे पूजा केली तर बघा देव भक्ती बघतो, भाव बघतो. बघा आपण किती महागड्या वस्तू आणल्या हे नाही बघत. त्याच्यामुळे आपल्याला शक्यतो असे रांगोळी काढून किंवा स्टिकर लावून त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. उंबरठ्याला आपल्याला लेपन लावायचं आहे. मुख्य दरवाजावरती हळदी कुंकाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता बघा आपल्याला आणखी काय काम करायचं आहे की अशोकाच्या आणि आंब्याच्या पानाला अतिशय धार्मिक महत्त्व आहे, त्याच्यामुळे आपल्याला आंब्याची किंवा अशोकाची पानं आणायची आहे आणि त्याचं तोरण मैत्रिणींनो आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. अतिशय शुभ असं तोरण आहे. तुम्ही कवड्यांचं लावायचं तरी कवड्यांचंही लावू शकता. बघा आजकाल डिझाईनचे पण मिळतात, अशा फुलांचेही मिळतात, कोणी झेंडूच्या फुलांचेही का लावतात. झेंडूच्या फुलांचं लावलं तरी चालेल बघा, परंतु नकली लावण्यापेक्षा मी तर म्हणेन आणि कवड्यांचं पण लावलं तरी चालेल, परंतु आणि जास्त मान हा अशोकाच्या पानांना आणि आंब्याच्या पानांना आहे, त्यामुळे तुम्हाला आंब्याच्या पानाचं शक्यतो ह्या पाच दिवसांमध्ये तोरण लावायचं आहे. जे सुकलेली फुले आणि अगोदर लावलेलं तोरण असेल ते आपल्याला काढून टाकायचे आहे, ते आपल्याला काढून टाकायचे आहे आणि नंतर आपल्याला हे आंब्याचं आणि अशोकाच्या पानांचं तोरण आपल्याला पाच दिवसांमध्ये लावायचं आहे. आता आपल्याला बघा घराची स्वच्छता कशी करायची आहे, तर आपण एरवी तर फरशी पुसतोच, परंतु ह्या फरशीच्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकतोच. आता ह्या पाच दिवसांमध्ये आपल्याला काय करायचं आहे की त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि सर्व फरशी आपल्याला स्वच्छ करायची आहे. बघा काही विटाळ असेल, काही निगेटिव्ह एनर्जी असेल तर आपल्याला त्याच्या निमित्ताने निघून जाईल.
कारण की गाईचं गोमूत्र हे सर्वात पवित्र असं आहे आणि ते आपले घर पवित्र करणारं आहे. त्याच्यामुळे गोमूत्राने आपल्याला फरशी पुसायची आहे आणि घर आपलं पवित्र करायचं आहे. कारण की ह्या घ पाच दिवसामध्ये आपल्याला यथाशक्ती सर्व पवित्र ठेवायचं आहे, मंगलमय वातावरण ठेवायचं आहे. आणि लक्ष्मी मातेला आवडणारं दुसरी एक वस्तू म्हणजेच गुलाब. बघा तुम्ही गुलाबाची फुलं आणा, लक्ष्मी मातेला अर्पण करा. गुलाबाचं फूल हे लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही गुलाबाचं फूल जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही ह्या पाच दिवसांमध्ये लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला गुलाब अत्तर आणायचं आहे आणि गुलाब अत्तर तुम्हाला देवीला लावायचं आहे, म्हणजेच फोटोला लावायचं आहे मग. आणि बघा देवीला फार आवडतं हा सुगंधही आपल्याला जेव्हा घरामध्ये दरवळतो तेव्हा आपल्यालाही इतकं प्रसन्न वातावरण वाटतं की लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. इतकं ह्या गोष्टी केल्यावरती आपल्याला प्रसन्न वाटतं. दुसरं म्हणजेच आपण जे धूप लावू किंवा अगरबत्ती लावू त्या तुम्ही गुलाबाच्या फ्लेवरच्या आणायच्या आहेत आणि त्या गुलाबाच्या फ्लेवरच्या अगरबत्त्या किंवा धूप असा लावायचा आहे. आणि बघा आपण जेव्हा धूप किंवा अगरबत्ती लावतो तर सर्व घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि असं आवाहन ह्या गोष्टीने आपण करतो लक्ष्मी मातेला. आणि बघा तुम्ही ह्या गोष्टी केल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटतं मैत्रिणींनो. आणि कि अशा वातावरणामध्ये लक्ष्मी का येणार नाही, का टिकणार नाही आपल्या घरामधली लक्ष्मी? अवश्य येते, कारण की जेथे स्वच्छता असते आणि जेथे प्रसन्नता असते, जेथे सकारात्मक वातावरण असते तेथे लक्ष्मी माता सदैव वास करत राहते. म्हणून आपल्याला ह्या कालाष्टमीपासून सतरा ते एकवीस या दिवसांमध्ये आपल्याला ही लक्ष्मी मातेचं आवाहन करायचं आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. बघा मैत्रिणींनो, ह्या ह्या सेवांपैकी जरी तुम्हाला सगळ्या सेवा नाही जमल्या तरी काही ना काही काही तर सेवा करायच्याच आहे. बघा आपण अगरबत्ती धूप तर देवीला लावणारच आहो आहोत, त्याच्यामुळे गुलाबाचं घेऊन या. आणि लेपन, हळदीचं लेपन तर आपण एरवीही करतो, त्याच्यामुळे लेपन आपल्याला करायचंच आहे. सडा रांगोळी आपल्याला काढायचीच आहे, छोटीशी कराय काढायची आहे. आपल्याला दररोज उंबरठा पुजायचा आहे, पुसायचा आहे आणि स्वच्छ पुसून आपल्याला त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. जरी तुम्हाला आंब्याचे डगळे रोज नाही मिळाले तर एक दिवस का होईना तुम्ही आंब्याचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण लावायला अजिबात विसरायचं नाही आहे, कारण की देवीला ह्या प्रसन्न आवडणाऱ्या गोष्टी आहे आणि ह्या आवडणाऱ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे, ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे आणि लक्ष्मी मातेला आपल्याला ह्या पाच दिवसांमध्ये प्रसन्न करून घ्यायचं आहे. आणि बघा तुम्ही प्रसन्न होतीच माता, का आपण इतकं स्वच्छता ठेवली आणि इतकं जर केलं तर माता प्रसन्न का नाही होणार? अवश्य माता प्रसन्न होईल. बघा तुम्ही हे प्रयोग छोटे जरी असले तरी त्याच्यामध्ये खूप शक्ती सामावलेली असते, सामर्थ्य असते. त्याच्यामुळं आपल्याला हे उपाय कालाष्टमीपासून जरूर करायचे आहे मैत्रिणींनो. जर तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.